बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देशभर श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम चालू असताना सांगलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिल्पाला फुलाने सजवून लाईटची रोषणाई करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये महाआरतीचे नियोजन करून सांगलीकरांना मिठाईचे वाटप करण्यात आले. ज्यावेळेला बाबरी मशिदीचा ढाचा पडला त्यावेळेला जबाबदारी घेण्यापासून सर्वच पळून गेले होते. माझे शिवसैनिक असतील तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे असं वक्तव्य करून संपूर्ण घटनेची जबाबदारी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती. या गोष्टीमुळे त्यांच्या मतदानाचा अधिकारही काढून घेतला गेला होता. एवढ्या मोठ्या बलिदानाच्या नेत्याला या प्रसंगी विसरून कसे चालेल, म्हणून आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण झाले. त्यामुळे या चौकामध्ये विद्युत रोषणाई, फुलाची सजावट करून श्रीरामाचा जयघोष करून शिवसेनेच्या वतीने मिठाईचे वाटप करण्यात आले आणि आनंद उत्सव साजरा करण्यात आला. सदर सोहळा शिवसेना शहर प्रमुख मयूर खोडके यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. यावेळी रुपेश मोकाशी, उपशहर प्रमुख राम काळे, उपशहर प्रमुख प्रताप पवार, कुपवाड शहर प्रमुख सुरेश साखळकर, विधानसभेचे तालुका प्रमुख अण्णा विचारे, शहर समन्वयक प्रसाद रिसवडे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सुजाताताई इंगळे, तालुका प्रमुख माधुरीताई चव्हाण, मीनाक्षी पाटील आदी महिला आघाडीच्या प्रमुख आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदित्य साहेब ठाकरेंचा, शिवसेनेचा, जय श्रीराम.
प्रथम सीता शोधा हनुमंत गेला, लंका दहन करुनी अखया मारिला, मारिला जला. जय देव जय देव जय देव जय देव निज बोधा रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. आनंदे भोसंडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौसल्या माता. जय देव जय देव जय देव जय देव.
आज अयोध्येमध्ये जे श्रीरामाची मूर्ती स्थापन करण्यात आली, ही मूर्ती स्थापन करत असताना जो आज महाराष्ट्रामध्ये राज्यभर जो उत्सव चालला आहे दिवाळीच्या निमित्त निम दिवाळीसारखा, तर हा सण साजरा होत असताना हे कष्ट आमचे बाळासाहेबांनी घेतलेलं आहे. हे आमचे दैवत आहेत. ह्या दैवताने जे बाबरी मस्जिदला पाडलं आणि तेव्हा तिथं आमचे श्रीरामाचं आगमन झालं, ते आज आमच्या श्रीरामाचं स्थान तिथे झालं. म्हणून आज सांगली जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही आज बाळासाहेब चौक या ठिकाणी आम्ही सर्वजण शिवसेना महिला आघाडी, जेंट्स आघाडी उत्साह मोठ्या संख्येने साजरा करत आहोत. आणि आज श्रीरामाचे स्थापनेच्या निमित्तानं बाळासाहेब ठाकरे ह्या चौकामध्ये आज आम्ही लाडू वाटप गोड सर्वांना देऊन साजरा करण्यात आला आहे.